जॉईन झालास का? जॉईन झालास काय तू? नाही का? नेटवर्क नाही का? नेटवर्क नाही का तुला? कमेंट करा, कमेंट करा, कमेंट. तुमच्या गावाचं नाव, तालुका. लगेच आपण कुणबी नोंदी शोधू. हो, शोधता येते. कमेंट करा तुम्ही, कमेंट. अरे नेटवर्क नाही का? नेटवर्क नाही का? यश, नेटवर्क नाही का तुला? बाहेर ये ना जरा. नेटवर्क नाही का? ये नाही तर बस ना. नेट चालू, लवकर ये. तुझं नाही झालंय ना?
I'm so in love with you. You can ask the
15 लोक आले.
सर सर का ऑन जाते लाईव्ह पण तू?
शोधता येतो आपण दुर्गा.
Telling all the bluebirds,
बघ आपले हे आले.
काय शोधायचं?
अरे कुणबी नोंदी नाही का, आपण लाईव्हला शोधून घेऊ सगळ्यांच्या इथं. तर तुमच्या जिल्ह्याचे जे साईट आहे ना त्यावर जायचे तुम्हाला. त्यानंतर इथे दिसतंय ना, यावर क्लिक करून
जरा मोठ्या आवाजात बोल ना.
इथं कुणबी जातीच्या माईक लावलेले, कुणबी जातीच्या नोंदी. सांगा तुमचं जिल्हा,
तालुका जिल्हा धाराशिव.
तुमची शोध, गावची शोध. हा, तर परभणी जिल्हा कुणबी मराठा जातीच्या नोंदी.
Hello guys, I am Indru.
सांगा तुमची शोधायची का?
मॉनिटर मी आहे. मला सांगाच काय सांगायचं, मी करतो सगळं काय करायचं ते अकाउंट.
नाव सांगू का?
माझं नाव सांगू का?
नाही नाही, तुमच्या तालुका आणि जिल्हा, गावाचं नाव सांगा.
वडिलांचं गावाचं नाव सांगा ना पहिले.
गावाचं. त्या खूप जुन्या नोंदी असतात, ते तुमच्या घरच्यांचं नाव येत नाही डायरेक्ट.
क्लॅरिटी नाही केलं, क्लॅरिटी नाही, क्लॅरिटी नाही केलं.
तुझं काय म्हणलं, लातूर ना? स्टेबल ठेवावं लागेल ना. याला तर नेट कसं घेतलंय मी.
माझं नेटवर्क तरी पण नाही.
लातूरमध्ये येते ना?
दिसणार नाही कुठेच.
नेटवर्क नाही का?
वहिनींना बोलवलं आहे.
कसं काय नेटवर्क नाही रे?
म्हणाल तुम्हाला चलत नाही ते.
इथं तालुका जिल्हा बीड.
बीडचं.
बघू जरा बीडचं.
माझा आहे का नाही बघ ना.
गावाचं नाव काय तुमच्या? गावाचं नाव काय तुमच्या?
तुझा आवाज. माझ्यामुळे होत असेल, मी आवाज कमी करतो.
नेटवर्क नाही रे तुला भाई, काहीच नेट चालत नाही. थोडं थांबा, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे थोडा. कोणतं गाव म्हणलात? ईट का? तालुका ईट. कधीच ना?
काहीच नाही. दुर्गाजी welcome.
चल.
मॉडेटर मी. माझ्या पुढे काय दिसायला? पाना दिसायला. माझ्या पुढे पाना.
काय सांगितलंय?
दुर्गाची येऊ का?
थांब जरा. तालुका ईट आहे का पण?
227 सबस्क्रायबर.
तुमच्या तालुक्याचं नाव चेंज झालंय का? तुमच्या गावाचं नाव सापडत नाही मॅडम, दुर्गा मॅडम. धारूर तालुका ईट आहे का पण? ईट
स्पेलिंग टाका म्हणा.
नाही ना सापडत ईट. कुठं आलो तो? धारूर, बशी, अंबाजोगाई, माजलगाव, पाटोदा, आष्टी. कुठे येतो सांगा बरं का? हां सांगतो मी तुम्हाला. नाहीतर परळी, परळीपाशी येतो का? ह्या नोंदी आहेत ना त्या 1957च्या आधीच्या आहेत.
Hello.
Hello Durga madam, can you hear me?
ह्या नोंदी 1957च्या आधीच्या आहेत, त्यामुळे जे काही जिल्हे आहेत ना ते आता क्रिएट झालेत, सॉरी तालुके जे आहेत ना ते आता निर्माण झालेत, त्यामुळं काही गावांची नावं नाहीत. काही दिसणार ना.
दुर्गा गायब झाले राव, पूर करलास तू.
मला स्पेलिंग टाका तुमच्या गावाची नीट, तालुक्याची.
हे दिसायला आता दिसायला चांगलं दिसायला.
तालुक्याची स्पेलिंग टाका नीट. बरं, बीडमध्ये कुठे तालुके?
ईट गाव आहे, ईट गाव आहे.
बीड डिस्ट्रिक्ट ना? ईट का? DIS
district Beed district, Beed काय तालुकाला काय म्हणतो?
sorry, taluka. Taluka Taluka
Dist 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 dist.
11 one of the administration resolution, tehsil district Beed, Georai taluka name. गावाचं सांगताय का तुम्ही? बीड, गेवराई, माजलगाव, धारूर, वडवणी, परळी, पाटोदा, आष्टी, Shirur, Ambajogai, Kaij.
Shirur Kasar, Ambajogai, Kaji.
कुठे आहे मॅडम तुमचं नाव नाही की इट? कुठे आहे एवढे तालुके? 11 तालुके बीडमध्ये, 11 तालुके बीडमध्ये. बघा की तुम्ही इट गाव गाव आहे का? सॉरी, तालुका सांगा ना मग. तालुका सांगा कोणता येतो तर. लाईव्ह थांब, रिफ्रेश नाही केला आपण, वाढले असतील वाटेल मला. तालुक्याचं नाव सांगा तुम्ही. क्लिअर दिसेल का?
ठीक आहे, ठीक आहे.
क्लिअर दिसतंय का?
येस येस येस, काय दिसणार ना, ब्लँक दिसायला. हो, क्लिअर आहे, क्लिअर आहे, क्लिअर.
ओके, हे सगळे आहेत ना? ओके, सगळ्या नोंदी आहेत इथं नाही का? आसरा पत्रक, पैठणची पत्रक, plan register, sample number, claim entry.
तालुक्याचं नाव विचारता.
Madam सांगा ना तालुक्याचं नाव. Education record, death, birth and death record कोणी देतो माहिती का?
माझं बघ तोपर्यंत.
हा, तुझं बघू.
लातूर.
मॅडमला वेटिंगवर येत वाटतं मॅडम. लातूर डिस्ट्रिक्ट.
लातूर डॉट
आहे. तालुका जिल्हा बीड. बीडमध्येच रे.
तालुका जिल्हा बीड आहे का? ठीक आहे, बघू.
एकच मिनिट मॅडम.
ते नेट बघ आधी. चालेल, बीडमध्ये येत ना आपण.
हा ओके सर, बीडमध्ये आहे तर मग बीडच बघ.
सॉरी,
बीड बघ. बीड बीड बीड.
पाणीपत्रक आल्याच्या नंतर रेकॉर्ड बीडमध्ये आता बीड तर लय मोठं असेल नाही का?
गावाचं नाव सर्च कर ना खाली.
276 पाणीपत्रक आहेत. प्लान रजिस्टर, सॅम्पल क्लेम,
चेक कर जाते.
10. ओके, पाणीपत्रक आहेत.
पुढे रेकॉर्ड कशाला इट गाव येईल ना
हां,
गावाचं नाही ना खाली स्क्रॉल कर.
गावाचं नाव आहे ना त्यांचं. हे खूप जुने आहेत रे नोंदी. रोटेट नाही का होत आता?
एक मिनिट मग.
यात तर नाही. हा काही.
त्यांचं तो अंतरपूर कुठे शिरला सांग.
अरे पाणीपत्रक आहे ते, डायरेक्ट असं हे नसते माहिती का? आपल्या परभणीचं कसं आहे डायरेक्ट हे, सॉरी, आमच्या परभणीचं.
आपल्या नाही तुमच्या.
तुझ्या नाही.
आमचं लातूर आहे, लातूर आहे पिल्लू.
लातूर पटोदा.
पाठवता फोटो नाही बीड.
पहिले कमी गाव होते. माझ्या गावाचं सुद्धा नाव नाही माहिती का? पहिले कमी गाव होते.
एक कंबी उजनी असेल आमचं काय ना काय. उजनी असेल 100%. उजनी जुनी आहे आमची.
हां, ड्राईव्ह मधून कशाला ओपन झाले हे? कुणबी रेकॉर्ड हे कशानुसार काढलेत माहिती का त्यांना?
हम्म, हम्म,
कुणबी रेकॉर्ड म्हणजे डायरेक्ट असं कुणबी नाही. समजा कोणाचं डेथ सर्टिफिकेट आहे, त्यावर काय केलेलं त्यांनी, रेकॉर्ड ठेवलेत ना डेथ सर्टिफिकेटचे, मग त्यावर नाव असते, हे मेलाय, ह्याचं कोणत्या जातीचा होता, कुणबीचा होता, मग त्यावर बघणार हे असं असं काढलेत.
हम्म.
म्हणजे डायरेक्ट कुणबी असं नोंदी नसतात.
कळलं रे.
आता यांचे पहिल्यांदा कमी होते ना गाव.
हम्म.
लँड रेकॉर्ड, आता हे लँड रेकॉर्डनुसार बघूया. नमुना नंबर,
बीडमध्येच. हा.
थांब एक मिनिट, खाली आहे का बघू काय. Rural Development and Panchayat Raj Department, birth and Patoda, Parli Georai taluka.
माझं मॅडम गेला आपल्या.
मॅडम गेले वाटते ऑफलाईन.
मॅडम आहात का? आहात तर रिप्लाय करा.
हो, बीड मन्यारवाडी आम्ही.
ईट I खाली असते, हे पासून चालू होते. A B C D F G H I. हां,
तालुका बीड आहे का? ठीक आहे.
B C D F G H I H I आणि इथून पुढे E T T T T T आहे मॅडम. ईट आहे आहे.
हे का इट?
हां हो
<laughs>
मॅडम, नोंद तरी सापडली, पण त्यावर कुणबी आहे असं
आता यावर नाव ओळखू येत नाही का? जातीचा उल्लेख आहे का इथे कुठं? किती पेजेस आहेत? 7. त्यांनी नीट.
लिहिलंय कसलं असलं.
अरे आताची नाही, ते 1957च्या आधीच्या नोंदी, त्या इंग्रजांकालीन निजामकालीन नोंदी त्या. कोणाचं अक्षर आहे? मौजे बीड ईट पान 1 2 3 4 5 6 यावर कुणबी नोंद नाही.
तुमच्या गावात नाही आहे कुणबी नोंद मॅडम.
मॅडम तुमच्या गावात एक पण कुणबी नोंद नाही आहे. तुम्हाला ते आपले सगळे सोयरे करून बघा, कोणी असेल पाहुणा वगैरे तर त्यांच्यापासून हे करा.
पाहुणा वगैरे गावातला किंवा गावाच्या शेजारचा, तुमच्या पाहुण्यात बघा कुणाच्या कुणबी नोंदी सापडतात का, त्यानुसार तुम्हाला भेटून जाईल. ओके,
कमेंट सांगा लवकर, आहेत का ऑनलाईन का गेलात कुठं?
बोला कस्टमर आहे, कस्टमर नाही सबस्क्राईब.
दुर्गा मॅडम हॅलो, ठीक आहे का? एक पण नोंद नाही तुमच्या गावात? Are you listening मी? जाऊ द्या. हे तुझं बघायचं का?
अजून कोणाला पाहिजे आहेत का?
4 लोक बघायले, कोणालाच पाहिजे नाही वाटतं नोंदी.
अजून कोणाला नोंदी पाहिजे असतील कुणबीच्या तर
लवकर कमेंट करा, कमेंट.
चॅट करा.
तुझं लातूरचं बघायचं ना?
हो,
लातूर पॅटर्न. कसे आहेत एकनाथ भाई शिंदे? हे दोन.
Sorry sorry.
Okay bye. ठीक आहे, बाय मॅडम. तुमच्या गावात एक पण नाही सापडली नोंद. या बघूया, बघितलं का?
अरे लातूर ये नाही, नेट चालू नाही.
येईल लातूर. नेट चालू आहे फुल्ली तरी नुसतं.
जाईल मी आता ऑफ जाईल, जेवण राहिले माझं.
नाही नाही नाही, माझ बघून जायचं. अजून कोणाला पाहिजे असले तर सांगा.
कमेंट करा, कमेंट लवकर.
मी नुसतं लाईव्ह असते बाकी.
तेच काय असते. अभी तू मेरे को सिखाएगा क्या? युट्यूबर कोण आहे? 7000 सबस्क्रायबर इकडल्या चॅनल, इकडल्या चॅनल 7000 सबस्क्रायबर.
मैं भी हूँ, मेरे साथ सबस्क्रायबर है.
कुठे गेलं दुसरं चॅनल आपलं? आणखीन एक चालू केलंय व्लॉगचं.
नंतर बघू ते तुझं चॅनल पहिल्यांदा जरा लातूर लोड कर ना.
अजून नेट चालू नाही ना.
माझं नेट चलतंय फुल लॅमिनेशन चालू.
रिलोड केला काय? हा लातूर आता आलं थांब. तुझ्या गावाचं नाव सांग.
कुणबी नोंद.
तुझ्या गावासाठी नाही तर कोणी
ए गप.
अरे तुमच्या गावाला
ते तूच तू बघत बस. मला पाहिजे म्हणजे पाहिजे कुणबी.
जाईल ऑफलाईन आता.
नाही नाही, कुणबी नोंद
त्या मॅडमच्या शोधायला बघ 20 मिनिट लागले, 20.
माझ्यासाठी 5 मिनिट लागते, सांगतो ना पटपट माहिती.
Latur district initiative document
किती
option आहे, त्या फोनमध्ये शोधतो आपण, जाऊ तिकडे. ऑफलाईन. Subscribe करा लवकर, सबस्क्राईब. चला बाय मित्रांनो, जाऊ ऑफ.